भारताच्या विविध भागांमध्ये महाभारत आणि पांडवांशी निगडीत अशा अनेक आख्यायिका आहेत. अनेक ठिकाणी स्थानिकांनी महाभारतातील पात्रांना तिथल्या दंतकथांमध्ये सामावून घेतलेले दिसते. आवासचा समुद्रकिनारा पाहून आपण थोडे दक्षिणेकडे समुद्राला समांतर रस्त्याने गेलो तर आपल्याला एक छोटेसे असे साधेसे मंदिर लागते. हे आहे पांडवा देवीचे मंदिर. आज आपण याच मंदिराबद्दल जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर लगातार आपले दोन व्लॉग आले आणि दोन्ही व्लॉग फ्लॉप गेलेत. म्हणजे त्या दोन व्लॉगवर मिळून 200 प्लस पण व्ह्यूज नाही गेलेत. तर मी खूप निराश झालो, पण वादलापूर्वी जी शांतता असते त्याच प्रकारे झालं आहे. आत्ता व्ह्यूज नाही आलेत, पण आपण प्रयत्न करत राहू आणि लवकरच आपला चॅनल ग्रो होईल. म्हणजे सबस्क्रायबर्स तर वाढत आहेत, पण हवे तसे व्ह्यूज येत नाही. पण आपल्याला आता व्लॉग कंटिन्यू बनवत राहायला पाहिजे. जसे जसे व्लॉग येतील तसं तसा आपला चॅनल ग्रो होत जाईल. म्हणून मी आता आवास बीचवर आहे, पण मी ते का आलो आहे ते तुम्हाला सांगतो. कारण माझ्या मागे इथून जर तुम्हाला दिसत असेल तिथे एक मंदिर आहे, तर ते पांडवादेवीचं मंदिर आहे आणि ते मंदिर हे फार जुनं आहे आणि त्याची कथा ही डायरेक्ट महाभारताशी जोडलेली आहे. तर ती कथा काय आहे तेही तुम्हाला मी सांगतो आणि तो मंदिरही तुम्हाला दाखवतो. माझ्या मागे जो तुम्हाला रोड दिसतोय, आवास मेन बीचवर जेव्हा तुम्ही याल तिथून तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे, तेव्हा तुम्ही ते मंदिराजवळ याल. तर हा रोड आवास मेन बीचवरूनच येतो आणि इकडे मंदिर आहे. तर आत्ता माझ्या मागे तुम्हाला इथे पांडवादेवीचं मंदिर दिसत असेल. मी आत्ता मगाशी तुम्हाला बोललो की या मंदिराची कथा ही महाभारताशी जोडलेली आहे, तर ती का हे मी तुम्हाला पहिलं सांगतो. बघा, mahabharat हे आपल्या देशातील एकदम मोठं महाकाव्य आहे, पण वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे महाभारताशी किंवा रामायणाशी किस्से असे ऐकायला मिळतीलच, पण इथे जे आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर पहिलं माझ्यासोबत या. हे बघा, इथे तुम्हाला एक होडी दिसेल. आत्ता सध्या ती दगडाची आहे, पण असं बोललं जातं की जेव्हा पांडव वनवासाला गेले होते तेव्हा समुद्रामार्गे ते याच बोटीने इथे आले होते. वनवासात पांडव इथे होडीने आले, पण इथलं वातावरण त्यांना एवढं आवडलं की त्यांनी इथे प्रतिकाशी वसवण्याचा प्रयत्न केला, की त्यांची इच्छा झाली की इथे प्रतिकाशी व्हावी, म्हणून त्यांनी एका रात्रीमध्ये अशी बरीच मंदिरं निर्माण करायला सुरुवात केली. पण पांडवादेवीला हे पटलं नाही, म्हणून पांडवादेवीने रात्री कोंबड्याचं रूप घेऊन आरवायला सुरुवात केली. तर पांडवांना वाटलं की सकाळ झाली, म्हणून त्यांनी मंदिर बांधायचं काम थांबवलं. पण हे जेव्हा पांडवांच्या लक्षात आलं तेव्हा पांडवांमधला भीम हा खूप चिडला आणि त्याने देवीच्या श्रीमुखात पेटवून दिली, अशी कथा आहे. त्यामुळे देवीचं तोंड वाकडं आहे असं बोललं जातं. तर ही जी कथा आहे ती नेटवर तुम्हाला सगळीकडे मिळेल आणि ही महाभारताची कथा ही पांडवादेवीशी निगडीत आहे असं बोललं जातं. तर इथे दगडाची होडी आहे आता आणि हे पाठी पांडवादेवीचं मंदिर आहे. आता आपण मंदिरात प्रवेश करूया. तर अशी पांडवादेवीची कथा आहे जी मी आता तुम्हाला सांगितली ती. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर आवास मेन बीचवरून तुम्ही लेफ्ट घेतलात की सरळ या, तुम्ही डायरेक्ट मंदिराजवळच पोचता. आणि आत्ता जो आपला गोल्डन हवर बोलतात फोटोग्राफीसाठी तो टाईम झाला आहे. पाठी तुम्हाला मस्त सनसेट एन्जॉय करायला भेटेल. आणि आज संडे आहे तर आवास बीचवर खूप गर्दी आहे. प्री वेडिंगसाठी बरीच लोकं आलेली आहेत. सूर्य एकदम सोन्यासारखा चमकतोय आणि इकडे बघा काय सुरूंच्या मध्ये पांडवादेवीचं देऊळ आहे. आता मी मंदिराजवळून निघालोय आणि चाललोय आता मेन बीचवर, कारण सनसेट होत आहे आणि सनसेट जर एन्जॉय नाही केला आयुष्यात तर काय एन्जॉय केलं आहे. आता मी इकडे आवास बीचवर आलो आहे. माझ्या मागे दिसत असेल आता सनसेट होईल थोड्याच वेळात आणि खूप पब्लिक आहे. तिकडे बघा, तुम्हाला जर दिसत असेल तर सांगतो, पब्लिक इकडे आहे. इथे एक मुलींचा ग्रुप आहे, तो जवळजवळ 1 तासापासून रील काढण्यामध्ये बिझी आहे. सध्या रीलचा क्रेज खूप आहे तर सर्वच रील बनवतात, पण आपल्याला आपला चॅनल ग्रो करायचा आहे तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आणि व्ह्यूज आणा.